भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर सर्वोच्च न्यायालयाच्या कार्यवाही दरम्यान एक माथेफिरू वकील राकेश किशोर यांनी बूट फेकण्याचा प्रयत्न केला. ही घटना केवळ एका व्यक्तीवरचा हल्ला नसून भारतीय न्यायव्यवस्था, संविधान, नाम, सामाजिक न्याय व लोकशाही मूल्यांवरच थेट प्रहार आहे. या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीने गांधी भवन बुलढाणा येथे धरणे आंदोलन करण्यात आले.
माननीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आदरणीय भूषणजी गवई यांच्यावर जो काही ठरवून जाणीवपूर्वक द्वेषाच्या भावनेतून हल्ला करण्याचा प्रयत्न ज्या व्यक्तीने केलाय तो म्हणजे राकेश किशोर तिवारी. या वकिलाची सनद कायमची रद्द केली पाहिजे आणि त्याला राष्ट्रीय सुरक्षा कायद्याच्या अंतर्गत देशद्रोहाच्याच गुन्ह्याखाली अटक झाली पाहिजे. या आणि इतर सर्व मागण्यांसाठी आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलन सुरू केलेलं आहे आणि आमची या आंदोलनाच्या माध्यमातून राज्य या देशाच्या महामहिम राष्ट्रपती यांना विनंती आहे की ज्या पद्धतीने लेह लडाखमध्ये सातत्याने प्रयोग करणारे आणि चांगल्या पद्धतीने शिक्षण तज्ज्ञ म्हणून ज्यांना अवघा देश आणि जगभरामध्ये ओळखलं जातं असे सामाजिक कार्यकर्ते सोनम वांगचुक यांचा कुठल्याही पद्धतीने त्या ठिकाणी चुकीचं काम केलेलं नसताना त्यांना रासुकाच्या अंतर्गत जर त्या ठिकाणी अटक होते देशद्रोहाच्या गुन्ह्याखाली, त्यांनी कुठलाही देशद्रोहाचा गुन्हा केलेला नसताना, तर जी व्यक्ती या देशाच्या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांवर अशा प्रकारे हल्ला करण्याचं कृत्य करते त्या व्यक्तीला मोकाट सोडता कामा नये, त्यांना रासुकाच्या अंतर्गत तातडीने अटक झाली पाहिजे.
हा हल्ला भारताच्या राज्यघटनेवर हल्ला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना केली तेव्हा धर्मनिरपेक्षता या मूलभूत तत्वाला त्यामध्ये समावेश केलं आणि त्या तत्वावर आधारित आमची राज्यघटना बनलेली आहे. हा हल्ला या राज्यघटनेवरचा हल्ला आहे, हा हल्ला लोकशाहीवरचा हल्ला आहे, हा हल्ला हा धर्मनिरपेक्षतेवर हल्ला आहे. आणि त्यामुळं महाविकास आघाडीच्या वतीनं आज बुलढाणा जिल्ह्यामध्ये याचा आम्ही निषेध करत आहोत. खरं तर मागे ज्यावेळेस महाराष्ट्राचे मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यावर शाई फेकण्यात आली त्यावेळेस ज्यांनी शाई फेकली त्यांच्यावर मर्डरचे गुन्हे दाखल करण्यात आले, त्यांच्यावर अनेक वेगवेगळे अजामीनपात्र गुन्हे दाखल करण्यात आले, कॉन्स्पिरन्सी असं पद्धतीचं त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आणि त्यांना अटक करण्यात आली. आणि इथे मात्र या राकेश तिवारीवर कुठलेही गुन्हे दाखल झाले नाहीत. खरं तर सोनम वांगचुक हा जो आहे हा स्वतःचे अधिकार मागतोय तर त्याच्यावर देशद्रोहासारखे गुन्हे दाखल करून त्याला अटक करण्यात येते, पण जो खऱ्या अर्थाने देशद्रोह करतोय तो मात्र मोकळ्या मनाने मोकळ्या म्हणजे हवेत फिरतोय. ही या देशाच्या लोकशाहीची खऱ्या अर्थाने हत्या आहे. आम्ही याचा तीव्र शब्दात धिक्कार करतो, निषेध करतो. आणि हे जे सरकार आहे सध्याचं केंद्रातलं, या सरकारला लोकशाहीची खऱ्या पद्धतीने हे हत्या करत आहेत आणि त्यामुळं तातडीने या सरकारने देशद्रोहासारखे गुन्हे या तिवारीवर दाखल केले पाहिजे, त्याला अटक केली पाहिजे, नॉन बेलेबल याच्यामध्ये त्याची म्हणजे सुटका झाली नाही पाहिजे, अशा पद्धतीचे गुन्हे त्याच्यावर दाखल झाले पाहिजे. ही मागणी घेऊन आज महाविकास आघाडी बुलढाणा जिल्ह्यात सगळे नेते आम्ही इथं बसलो. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन राष्ट्रपतींकडे हे निवेदन त्यांच्या मार्फत करत आहोत.
पंधरा वर्षामध्ये या मोदी सरकारने, आर एस एसनी आणि यांनी जो की धिंगाणाच लोकशाहीच्या नावानं काढून जे काही सत्ता स्थापन करून जे काही खतानी काम केलंय, त्याची विषवली आज एवढ्या मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे. ती एवढी मोठी झालेली आहे की भारताचे सरन्यायाधीश आहेत त्याच्यावरती बूट फेकण्याचं काम एक तो राकेश राकेश तिवारी नावाचा माथेफिरू वकील, तो स्वतःला L L B L L M S असतो, असे वकील जर करत असतील तर भारताचं आजची जी काही परिस्थिती आहे किती कठीण आहे हे याच्यावर लक्षात येतं. आणि म्हणून हा जो हल्ला आहे हा लोकशाहीवरचा हल्ला आहेच, एवढ्यापुरतं नाही आता हे, हा लोकशाहीचा हल्ला झालेलाच आहे, लोकशाही धोक्यामध्ये आलेलीच आहे. आणि अशा वेळी अशा वेळी आता सगळ्या समस्त ज्या लोकशाहीवादी जे काही पक्ष असतील, जनता असेल, त्यांनी आता याच्या समर्थनार्थ खुलेआमपणानं मैदानात येण्याची गरज आहे. कारण गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये भारताच्या लोकशाहीनं समतेचं जे काही अधिष्ठान निर्माण केलेलं, जो तळागाळातला पिचलेला, दबलेला, वंचित, शोषित जो माणूस आहे तो या लोकशाहीच्या माध्यमातून, घटनेच्या माध्यमातूनच आज कुठंतरी समतेच्या दृष्टीनं पुढे येऊ पाहतोय. अशा वेळी यांचे ही जी मनुवादी मंडळी आहे, सनातनी वृत्तीची जी काही नीच वृत्तीची माणसं आहेत.